पंकजाताई म्हणलं एक पक्ष स्थापन करणार. आता मी काय वेडी आहे? या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन? दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजीत, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे. साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केलेला आहे. पण एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल. त्याला मी उत्तर देताना म्हणलं, हो, साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असू लगेच एका चॅनल आलो, पंकजाताई म्हणलं एक पक्ष स्थापन करणार. आता मी काय वेडी आहे? या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन? दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजीत, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे हे करेन?
गोपीनाथ मुंडे साहेबाला महाराष्ट्रातला समाज नाही, बहुजन सर्व समाजाचे लोक मानतात, कारण त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केलं, सर्वांना आपलंसं केलं. फक्त ते एका समाजाचे नेते नव्हते, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाच्या तरुणाला बरोबर घेऊन त्यांनी काम केलं. म्हणून त्यांनी कधीही मनसा अशी दाखवली नाही की मला वेगळा पक्ष काढायचा आहे. त्यांनी सगळ्यांच्या बरोबर राहून समाजकार्य केलं आणि म्हणून आजही गोपीनाथ मुंडे नेत्यांसारख्या नेत्यांना आज प्रत्येकजण हा सलाम करतो, यासाठी की त्यांचं काम चांगलं होतं, त्यांनी सगळ्याला बरोबर घेऊन गेलं, एवढं मात्र निश्चित आहे.
पण एक दिवशी जे आहेत गोपीनाथराव मुंडे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, मला ते म्हणाले मला की भुजबळ साहेब आपण एक वेगळा पक्ष काढूया. मला स्वतः ते म्हणाले. म्हणून कसं काय? म्हणजे तुम्ही, मी, गणपतराव देशमुख धनगर समाजाचे आणि रामदास आठवले आणखीन आपल्याबरोबर येतील आणि असं एक आपण एक पक्ष काढूया आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तो अतिशय चांगल्या रीतीने पुढे जाईल.
भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा साठा केला तर एक वेगळा पक्षच तयार होईल. वेगळा पक्ष उभा करण्याची ताकद आणि तितकी संख्या गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची आहे. फक्त तेच गोळा केले तर वेगळा पक्ष निर्माण होऊ शकतो, असं वक्तव्य भाजपच्या नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांनी नाशिकमध्ये केलं होते. यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली होती. मात्र त्यावर आता पंकजा मुंडे यांनी बीडच्या आष्टीतून स्पष्टीकरण दिलं आहे. मी कशाला पक्ष स्थापन करेन? माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात राजकारण आहे. दिल्लीमध्ये नरेंद्रजी मोदी यांची सत्ता आहे, राज्यात देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि मी स्वतः मंत्री आहे. असं असताना मी नवीन पक्ष काढेल?
असा सवालही मंत्री पंकजा मुंडेंनी केला. पुढे त्या असंही म्हणाल्या, मंत्री असले काय नसले काय, मला फरक पडत नाही. माझ्या मंत्रिपदाचे 1825 दिवस उरले आहेत. प्रत्येक दिवस परळीसाठी आहे. मी गुंडासाठी गुंड आणि बंडाला बंड आहे. कोणालाही घाबरत नाही. असं म्हणत असताना स्त्री शिक्षणावरही त्यांनी भाष्य केलं. स्त्री शिकली की समाज शिकतो. मुलींचा सन्मान करा, मुलींच्या पाठीशी उभे राहा. बघा आपल्या मुली कशा वंशाचा दिवा बनवल्याशिवाय राहणार नाही, असंही पंकजा मुंडे म्हणाल्या.